shrirampurमध्ये धार्मिक स्थळांवरील भोंग्यांचा मुद्दा पुन्हा एकदा तापला आहे. राष्ट्रीय श्रीराम संघ, सकल हिंदू समाज आणि शिवसेनेच्या महिला आघाडीने तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची आठवण करून देत शहरातील मशिदींवरील भोंगे हटवण्याची मागणी करत shrirampur उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांना निवेदन दिले. यावेळी न्यायालयाने पंचेचाळीस डेसिबलपेक्षा जास्त आवाजाचे भोंगे बंद करण्याचे आदेश दिले असतानाही प्रशासन आणि मौलवींकडून या आदेशाचे पालन होत नसल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. या प्रकरणी निवेदन देऊनही पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे आता मोठा संघर्ष पेटणार असल्याचे संकेत देत येत्या आठ दिवसांत जर भोंगे शहरातील मशिदींवरील भोंगे काढले नाहीत तर shrirampurमध्ये रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग यांनी दिला आहे. एवढेच नाही तर यापूर्वी केवळ सभा घेऊन काहीच उपयोग झाला नाही असे सांगत जोपर्यंत सर्व भोंगे हटवले जात नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार देखील सागर बेग यांनी व्यक्त केला आहे.
तेवीस एक दोन हजार पंचवीसला हायकोर्टाने निकाल दिला आहे, ज्या ज्या ठिकाणी मस्जिदीवर भोंगे असतील ते भोंगे पूर्णपणे बंद करण्याचा आणि त्यांना ऑर्डर दिलेली आहे पंचेचाळीस डेसिबलच्या वरती त्यांनी आवाज काढायचा नाही. पण हायकोर्टाच्या आदेशाला कुठलंही प्रशासनसुद्धा आणि मस्जिदचे मौलवीसुद्धा मानत नाहीये. आज त्या निमित्ताने आम्ही इथं निवेदन द्यायला आलोय. अधिवेशनमध्ये सुद्धा फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं का ज्या ज्या ठिकाणी असे भोंगे वाजतील त्या ठिकाणी निवेदन गेल्यानंतर त्या त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी जर त्या भोंग्यावर कारवाई केली नाही तर त्या त्या संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज आम्ही इथं निवेदन दिला आणि आठ दिवसानंतर जर हे सगळं निघलं नाही तर आठ दिवसानंतर आम्ही या shrirampurचा चक्का जाम करणार आहे. आज आमच्या राष्ट्रीय श्रीराम संघाकडून, सकल हिंदू समाजाकडून व शिवसेना महिला आघाडीकडून आम्ही डी वाय एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे.
यापुढील आंदोलन कसे असणार आहे?
आत्ता जे आंदोलन आम्ही रस्ता रोको करणार आहे. आता याच्या पहिले आम्ही सभा घेत होतो, सभा घेऊन यांना कुठलाही फरक पडत नाही. आत्ता जोपर्यंत एकदा आम्ही रस्त्यावर बसलो तर जोपर्यंत पूर्ण भोंगे काढत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर हटणार नाही.
जय श्रीराम. या भोंगे संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचे पण एकदम प्रखर अशा शब्दामध्ये निर्देश आहेत सरकारांना, त्यामुळे कारवाईचे अधिकार आहेत. त्यात पोलीस ठाणे असतील, तालुका पोलीस स्टेशन असेल, शहर पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने त्यांना आपापल्या पद्धतीने अनधिकृत भोंग्यांवरती कारवाईचे पूर्णपणे अधिकार दिलेले आहे. त्याचबरोबर जे आत्ता सरकार आहे हे हिंदुत्ववादी आहे, त्यामध्येच आत्ता नुकतंच अधिवेशनामध्ये जसं सागर भैया बोलले, या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी असं स्पष्ट सूचना व निर्देश दिलेले आहे की ज्या तालुक्यामध्ये पोलीस ज्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये हद्दीमध्ये अनधिकृत भोंगे असतील आणि ते जर निघत नसतील तर त्या ठिकाणी संबंधित पी आय व संबंधित अधिकारी यांना जाब विचारला जाईल व त्यांच्यावर कारवाई केली जाईल. असं असताना फक्त आमची एक अशीच रास्त मागणी आहे की तो कायदा आहे त्या कायद्याचा आपण पालन करावं व ज्या धार्मिक भावना आहे त्याचा मान सन्मान ठेवावा, अशी राष्ट्रीय श्रीराम संघ व सर्व आमचे जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहे, हे सकल हिंदू समाज आहे, याच्या वतीने ही सरकारला आणि सर्व अधिकाऱ्यांना प्रशासनाला मागणी आहे.
सदरच्या आंदोलनावेळी राष्ट्रीय श्रीराम संघ, सकल हिंदू समाज आणि शिवसेनेच्या महिला आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.